उच्च न्यायालयाच्या दणक्यानंतर ठाणे शहरातील अनधिकृत बांधकामांवर सुरू केलेली कारवाई थंडावली असून ठाणे महापालिका प्रशासन ठाणेकरांची फसवणूक करते, असा घणाघाती आरोप काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत केला. आता तर उपायुक्त शंकर पाटोळे लाच प्रकरणानं पालिकेच्या अतिक्रमण विभागातील भ्रष्टाचार चव्हाट्यावर आला असल्यानं अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना प्रशासनानं पाठीशी घातल्यास अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा काँग्रेसनं दिलाय. ठाणे महापालिकेत बोकाळलेला भ्रष्टाचार आणि लाचखोरी विरोधात काँग्रेसनं सोमवारी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्यासह मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गळवे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळेला बोलताना अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी या लाचखोर पाटोळेच्या कारनाम्यांचा पर्दाफाश सर्वप्रथम काँग्रेसनंच केला होता याची आठवण करून दिली. तसंच उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाण्यात सुरू झालेली अनधिकृत बांधकामांवरील कारवाई का थांबली असा सवाल चव्हाण यांनी केला. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा भाग असलेल्या येऊरच्या पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात शहर विकास विभागानं दिलेल्या परवानग्या नियमबाह्य आहेत. प्रशासनानं अनधिकृत बांधकामांची शास्ती माफ केली आहे. त्याबरोबरच अनधिकृत बांधकाम चौकशी प्रकरणी न्यायालयानं पालिकेला विचारलेल्या एकोणीस प्रश्नांना प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांनी थातुरमातुर उत्तरं देऊन पळवाटा शोधल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. तेव्हा पालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घातल्यास त्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा काँग्रेसनं दिलाय.